तुमचं आरोग्य आमचं ध्येय. राजेंद्र भोसले यांच्यासोबत मिळवा सोप्या आणि परिणामकारक आरोग्याचे उपाय घर बसल्या.
नमस्कार मित्रांनो, मी राजेंद्र भोसले. मित्रांनो, जेवण झाल्यानंतर पोटात जडपणा जाणवतोय का? छातीत जळजळ होतंय का? आंबट ढेकरं येतात का? कधी कधी अन्न पचायला वेळ लागतोय असं वाटतं का? जर या प्रश्नाचं उत्तर हो असेल तर लक्ष द्या, हे सगळं तुमच्या शरीरात वाढलेल्या पित्तदोषामुळे होतंय. होय, आपण ज्याला साधारणपणे ॲसिडिटी म्हणतो त्यामागे मुख्य कारण असतं शरीरातलं असंतुलित पित्त. पण घाबरायचं काहीच कारण नाही. आज आपण जाणून घेणार आहोत असे दहा घरगुती पदार्थ जे वाढलेले पित्त नैसर्गिकरित्या कमी करण्यास खूप उपयुक्त ठरतात. विशेष म्हणजे हे उपाय वैज्ञानिकदृष्ट्या आणि आयुर्वेदाने सिद्ध झालेले आहेत. ना महागडं औषध ना कुठलेही साईड इफेक्ट, फक्त तुमच्या स्वयंपाकघरात सहज उपलब्ध असलेले साधे पण प्रभावी उपाय. चला तर मग वेळ न घालवता आपल्या आजच्या विषयाला सुरुवात करूया. मित्रांनो, शरीरामध्ये तीन प्रमुख दोष असतात, वातदोष, पित्तदोष आणि कफदोष. पित्तदोष हा शरीरातला अग्नीचं काम करत असतो, तर पित्त हे आपल्या पचनासाठी आवश्यक असते. पण जेव्हा पित्ताचं प्रमाण वाढतं तेव्हा शरीरात आंबटपणा, उष्णता आणि जळजळ निर्माण होते. या वाढलेल्या पित्तामुळे आपल्याला अन्न पचत नाही, आंबट ढेकरं येतात, छातीत आग होते, पोटात जळायला लागतं, डोकं गरगरतं आणि मळमळ होते. यावर उपाय म्हणजे पित्ताचं प्रमाण संतुलित करणं आणि त्यासाठी मदत करतात काही नैसर्गिक पदार्थ. वाढलेलं हे पित्त नैसर्गिकरित्या कमी करण्यासाठी सर्वात प्रभावी आणि सहज उपलब्ध घटक म्हणजे कोरफड. कोरफड ही एक औषधी वनस्पती असून तिच्या गरामध्ये शरीर शांत ठेवण्याचे गुणधर्म असतात. शरीरात उष्णता वाढली की पित्तदोष वाढतो आणि त्यामुळे ॲसिडिटी, पोटामध्ये जळजळ, मळमळ किंवा छातीत धसका यासारखे त्रास होतात. कोरफड हे उष्णता कमी करून शरीरात गारवा निर्माण करतं. त्यात नैसर्गिकपणे अँटी इन्फ्लेमेटरी म्हणजेच सूज व दाह कमी करणारे घटक असतात. त्याचबरोबर कोरफडमध्ये मुलसेच नावाचं जेलीसारखा एक घटक असतो, जे पचन संस्थेच्या आतील भिंतीवर एक थर तयार करतं आणि त्यामुळे अन्ननलिकेत होणारी जळजळ कमी होते. कोरफडीचा रस रोज सकाळी रिकाम्या पोटी घेतल्यास पोटात थंडावा निर्माण होतो आणि पित्त नियंत्रणात राहायला मदत होते. कोरफडचा नियमित वापर केल्यास पचन संस्था सुधारते, शरीराची झीज कमी होते आणि त्वचेलाही फायदे होतात. मित्रांनो, बाजारात मिळणाऱ्या पॅकबंद कोरफड रसाऐवजी घरीच ताज्या कोरफडीचा गर काढून त्याचा वापर करावा. मात्र अतिप्रमाणात कोरफड घेणं टाळावं, कारण त्याचे उलटे परिणाम सुद्धा होऊ शकतात. योग्य प्रमाणात रोज सकाळी एक ते दोन चमचे कोरफडचा रस पाण्यात मिसळून घेतल्यास शरीराला अनेक प्रकारे फायदा होतो.
शरीरातील पित्तदोष दूर करण्यासाठी दुसरा पदार्थ आहे दही. दही हे एक नैसर्गिक आणि आरोग्यदायी खाद्यपदार्थ आहे, ज्यामध्ये शरीरासाठी उपयोगी असे प्रोबायोटिक बॅक्टेरिया असतात. विशेषतः यामध्ये असलेले लॅक्टिक ॲसिड बॅक्टेरिया पचनक्रिया सुधारण्यास मदत करतात. जेव्हा पचन व्यवस्थित होतं तेव्हा अन्न नीटरित्या पचतं आणि ॲसिडिटीचा त्रास होत नाही. त्यामुळे पोटात किंवा छातीत जळजळ होण्यासारख्या लक्षणांपासून आराम मिळतो. वाढलेल्या पित्तामुळे छातीत येणारी उष्णता आणि आंबट ढेकरं यावर दही खूप फायदेशीर ठरतं. रोजच्या जेवणामध्ये एक ते दोन चमचे साधं साखरविरहित दही घेतल्याने पित्त संतुलित राहतं आणि पचन सुधारतं. विशेषतः उन्हाळ्यामध्ये दह्याचा समावेश आहारात जरूर करावा. मात्र रात्री झोपण्याआधी दही खाणं टाळावं, कारण काही लोकांना त्यामुळे सर्दी किंवा पोटात गॅस होऊ शकतो. विशेषतः दुपारी किंवा संध्याकाळी दह्याचा योग्य प्रमाणात वापर केल्यास ॲसिडिटीवर उत्तम परिणाम होतो. तिसरा पदार्थ आहे गूळ. गूळ हा आपल्या स्वयंपाकघरातला एक सहज उपलब्ध आणि अत्यंत उपयुक्त पदार्थ आहे. तो केवळ गोड चव देतो असं नाही, तर शरीरातील अनेक समस्या कमी करण्यास मदत करतो. गूळ हे उष्णता कमी करणारे म्हणजेच उष्णता शामक आणि पचन सुधारणारं नैसर्गिक साधन आहे. जेव्हा आपण गूळ तोंडात ठेवून हळूहळू चघळतो तेव्हा तो तोंडातील आणि पचन मार्गातील आम्लता कमी करतो. त्यामुळे ॲसिडिटी, आंबट ढेकरं आणि छातीत होणारी जळजळ यावर आराम मिळतो. गुळामध्ये मॅग्नेशियम हे महत्त्वाचं खनिज असतं, जे पचन संस्थेतील स्नायूंना शांत ठेवतं आणि अन्न नीट पचण्यास मदत करतं. त्यामुळे जेवणानंतर थोडासा गूळ खाल्ल्यास पित्तदोष कमी होण्यास मदत होते. साखर ही रिकाम्या कॅलरीज देणारी असते आणि पित्त वाढवते, त्यामुळे तिच्याऐवजी गूळ हा अधिक चांगला पर्याय आहे. मात्र गूळही प्रमाणात वापरावा. रोजाच्या आहारामध्ये थोडासा गूळ वापरल्यास शरीराला गोडीही मिळते आणि पचनक्रिया बळकटही होते. मित्रांनो, चौथा पदार्थ आहे ओवा. ओवा हा स्वयंपाकघरात छोट्या प्रमाणात वापरला जाणारा पदार्थ असला तरी त्याचे औषधी गुणधर्म खूप मोठे आहेत. ओव्यामध्ये थायमेल नावाचा एक नैसर्गिक घटक असतो, जो अन्न नीट पचवण्यास मदत करतो आणि पचन संस्थेतील गॅस, आम्लता आणि जळजळ यावर नियंत्रण ठेवतो. विशेषतः जेव्हा पित्तामुळे ॲसिडिटी वाढते तेव्हा ओवा ही एक सोपी पण प्रभावी उपाययोजना ठरते. ओवा आणि थोडं सैंधव मीठ आणि कोमट पाणी यांचं मिश्रण घेतल्यास पोटात निर्माण होणारी ॲसिडिटी कमी होते आणि छातीत होणारी जळजळ दूर होते. याशिवाय भूक न लागणे, पोटात फुगी येणे किंवा वारंवार ढेकर येणे यासारख्या त्रासांवरही ओवा फायदेशीर ठरतो. ओवा चघळणं किंवा त्याचं पाणी बनवून प्यायल्यास पचनक्रिया सुधारते आणि पित्त नियंत्रणात राहतं. हा उपाय विशेषतः जेवणानंतर किंवा पोट जड वाटत असेल तेव्हा करावा. घरात कोणतेही औषध न घेताही ओवा या एका घटकामुळे अनेक पित्त संबंधित त्रासांपासून आराम मिळतो.
पाचवा घटक आहे धने. ते आरोग्यासाठीही खूप फायदेशीर असतात. धन्यांमध्ये अँटीॲसिड गुणधर्म असतात, जे पचनतंत्र सुधारतात आणि शरीरातील जळजळ कमी करतात. विशेषतः वाढलेल्या पित्तामुळे होणाऱ्या त्रासांमध्ये जसं की ॲसिडिटी, पोटात जळजळ आणि छातीत धसका धने उपयुक्त ठरतात. धने शरीरात गारवा निर्माण करतात आणि लिव्हरवर होणारा ताण कमी करतात. लिव्हर हे पित्त तयार करणारं मुख्य अवयव असल्यामुळे जेव्हा लिव्हरचं काम योग्य रीतीनं होतं तेव्हा पित्ताचं प्रमाणही नैसर्गिकपणे नियंत्रणात राहतं. धन्याचा उपयोग करण्याचा सोपा आणि परिणामकारक उपाय म्हणजे रात्री एक ते दोन चमचे धने पाण्यात भिजवा आणि सकाळी ते पाणी गाळून रिकाम्या पोटी प्यावं. काही दिवस नियमित घेतल्याने पचन सुधारतं, शरीराला थंडावा मिळतो आणि पित्ताशी संबंधित त्रास हा कमी होतो. कुठलेही साईड इफेक्ट न करता घरात सहज मिळणारा आणि वापरण्यास सोपा असा हा उपाय नक्की करून बघा. मित्रांनो, यानंतर पुढचा घटक आहे सोप. सोप हे शीत शांत गुणधर्म असलेले बी आहे. जेवण झाल्यानंतर सोप चघळल्याने तोंडातील आम्लता कमी होते. सोपचं पाणीही खूप उत्तम आहे. सोप उकळून गाळून घ्या आणि थंड झाल्यानंतर प्यायला द्या. यामुळे पोटातील आम्लता दूर होते. पित्तदोष कमी करण्यासाठी पुढचा आणि सातवा घटक आहे दूध. थंड दूध हे ॲसिडिटीवर फार प्रभावी आहे. त्यात असलेले कॅल्शियम हे ॲसिडचं प्रमाण कमी करतं. पण लक्षात ठेवा, दूध उकळलेले आणि साखरविरहित असावं. जर कुणाला लॅक्टोज इंटॉलरन्स नसेल तर हे रोज प्यायला काहीही हरकत नाही. मित्रांनो, पुढचा घटक आहे नारळ पाणी. मित्रांनो, नारळ पाणी हे शरीरातला पीएच बॅलन्स राखतं, त्यामुळे ॲसिडिटीचं प्रमाण नैसर्गिकरित्या कमी होतं. नारळामध्ये असलेले इलेक्ट्रोलाइट्स आणि पोटॅशियम शरीरातलं उष्णतेचं प्रमाण संतुलित ठेवतं. मित्रांनो, यानंतर आहे आलं म्हणजेच जिंजर. आलं हे नैसर्गिक ॲसिड ब्लॉकर आहे. आल्यामध्ये असतो जिंजरोल, जो अन्नपचन सुधारतो आणि ॲसिडिटी निर्मिती कमी करतो. थोडंसं आलं पाण्यात उकळून त्यात मध घालून प्यायल्यास त्याचा ॲसिडिटीवरती चांगला उपयोग होतो. मित्रांनो, दहावा आणि शेवटचा घटक आहे मोसंबी किंवा संत्री. हो, हे ऐकून आश्चर्य वाटेल, पण काही फळ यामध्ये सिट्रिक ॲसिड नैसर्गिकरित्या असतं, ते शरीरातलं ॲसिड मॅनेज करायला मदत करतात. संत्री आणि मोसंबीमध्ये असलेले व्हिटॅमिन सी आणि फायबर पचन सुधारतात आणि ॲसिडिटी कमी करतात. मित्रांनो, पित्त किंवा ॲसिडिटी हे आजार नसले तरी ते आरोग्य बिघडणारे संकेत देत असतात, म्हणून आधीच काळजी घेतली तर मोठे त्रास टाळता येतात. मित्रांनो, मी सांगितलेले या दहा घरगुती पदार्थांचा योग्य वापर करा आणि औषधं टाळा. नैसर्गिक मार्गाने आरोग्य चांगलं ठेवा. मला आशा आहे की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सर्वांसोबत शेअर करा, जेणेकरून इतरांनाही याचा फायदा मिळेल. मी राजेंद्र भोसले तुम्हाला पुन्हा भेटेन याच चॅनलवरती एक नवीन छान व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, हसत राहा, स्मित करत राहा, रोज काहीतरी नवीन शिकत राहा. मित्रांनो, इथेच थांबतो. जय महाराष्ट्र.